सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व परिशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक 23/9/2025 रोजीचे एक पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे समग्र शिक्षा प्रकल्प अंतर्गत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात पॅटमधील संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2च्या आयोजनाबाबत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन चाचणी 1चं 2025-26 या शैक्षणिक वर्षात नक्की केव्हा आयोजन करायचं, त्याचं वेळापत्रक काय आहे ते आपण समजून घेऊया. पहा, तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा तीन नियतकालिक चाचण्याचे नियोजन करायचे आहे. त्यानुसार नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन हे दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 कालावधीत करण्यात येणार आहे. म्हणजे आता जे आपण संकलित मूल्यमापन चाचणी 1 हिचं जे आयोजन करणार आहोत त्याची तारीख असणार आहे 10 ते 13 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान. आणि सदर चाचणीसाठी प्रथम भाषा, त्यानंतर गणित आणि तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची ही चाचणी होणार आहे. उद्देश असणार आहे की विद्यार्थ्यांनी इयत्तान्याय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे का नाही याची पडताळणी करणे. ती ही चाचणी दहावी किंवा बारावीच्या परीक्षेप्रमाणे नसणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना अतिरिक्त ताण घ्यायचा नाही. मुख्य उद्देश हा विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहा, संकलित मूल्यमापन चाचणीचे उद्देश, उपयोग आणि फायदे दिलेले आहेत. जवळपास 6 प्रकारचे या चाचणीचे उपयोग किंवा उद्देश आहेत. तर आपण नियतकालिक जे मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT ही आपण जे आयोजित करणार आहोत त्यांचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. पहा, 3 आपण नियतकालिक मूल्यांकन चाचणी आपण घेणार आहोत. त्यामध्ये पहिली जी संकलित मूल्यांकन चाचणी सत्र 1 आहे तिचा कालावधी 10 ते 13 ऑक्टोबर 2025 दरम्यान असणार आहे. आणि संकलित मूल्यमापन चाचणी आपण सत्र 2 जे घेणार आहोत ती संभाव्य त्याची तारीख दिलेली आहे या ठिकाणी एप्रिल 2026 मध्ये तिचं आयोजन केले जाणार आहे. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी 1चे माध्यम आणि विषय आपल्याला सर्वांना माहित आहे. यापूर्वी आपण संकलित मूल्यमापन चाचणी घेतलेली आहे, त्यानुसारच एकूण 10 माध्यमामध्ये ही चाचणी असणार आहे. यामध्ये भाषा, गणित, तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांची इयत्ता दुसरी ते आठवी विद्यार्थ्यांसाठी या चाचणीचे आयोजन केले जाणार आहे. आणि संकलित चाचणी 1चा अभ्यासक्रम हा प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित, इंग्रजी करिता प्रथम सत्रात अभ्यासात अध्ययन निष्पत्ती आणि मूलभूत क्षमता यावर आधारित असणार आहे. या ठिकाणी आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी 1चं वेळापत्रक दिलेलं आहे. आपल्याला माहित आहे या संकलित मूल्यमापन चाचणीचा कालावधी असणार आहे 10 ते 13 ऑक्टोबर 2025 दरम्यान. तर पहा, आपण थोडक्यात वेळापत्रक समजून घेऊया. या ठिकाणी अनुक्रमांक, विषय, इयत्ता, चाचणी, दिनांक व वेळ, लेखी परीक्षेसाठी असणारा वेळ आणि एकूण गुण दिलेले आहेत. तर पहिलं जे आहे पहा, प्रथम भाषा सर्व माध्यमासाठी म्हणजे मराठी, यामध्ये दुसरी त्यासाठी लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. साठीचा दिनांक असणार आहे 10 ऑक्टोबर 2025 आणि दुसरीसाठी लेखीसाठी वेळ असणार आहे 60 मिनिटाचा, 20 लेखी मार्क आणि 10 तोंडी मार्क, एकूण 30 मार्काची ही परीक्षा असणार आहे. त्यानंतर तिसरी आणि चौथीचं जर पाहिलं तर लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी तिचं आयोजन केलं जाणार आहे. 90 मिनिटाची ही परीक्षा घेतली जाईल. त्यासाठी गुण असणार 30 अधिक 10 म्हणजे 40. त्यानंतर पाचवी सहावी लेखी तोंडी परीक्षा घेतली जाईल. 10 ऑक्टोबरलाच ह्याचा देखील पेपर असणार आहे. 90 मिनिटं त्यासाठी असणार आहेत आणि गुण असणार आहे 40 अधिक 10 एकूण 50. आणि सातवी आठवीसाठी देखील लेखी आणि तोंडी परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचा देखील दिनांक असणार आहे 10 ऑक्टोबर 2025. एकूण वेळ असणार आहे 120 मिनिटे म्हणजे 2 तास आणि गुण असणार आहेत 50 अधिक 10, 50 लेखी आणि 10 तोंडी, एकूण 60 मार्काची परीक्षा असणार आहे. त्याच प्रकारे पहा, गणित सर्व माध्यमासाठी दुसरी, तिसरी ते चौथी, पाचवी ते सहावी, सातवी ते आठवी, त्यासाठी लेखी आणि तोंडी अशी परीक्षा असणार आहे. त्यासाठीचा कालावधी असणार आहे 11 ऑक्टोबर 2025 रोजी आणि त्यासाठीचा दुसरीसाठी वेळ आहे 60 मिनिटं, तिसरी चौथीसाठी आहे 90 मिनिटं, पाचवी सहावीसाठी देखील 90 मिनिटे आणि सातवी आठवीसाठी असणार आहे 120 मिनिटे. पुढे गुण देखील दिलेले आहेत वरील प्रमाणेच की दुसरीसाठी एकूण 30 मार्काची परीक्षा असणार आहे, तिसरी चौथीसाठी 40 मार्काची, पाचवी सहावीसाठी 50 मार्काची, सातवी आठवीसाठी 60 मार्काची. यामध्ये काही भाग लेखी असणार आहे आणि काही भाग तोंडी असणार आहे. 10 मार्क जे असणार आहे ते तोंडी परीक्षेसाठी असणार आहेत. आपला तिसरा जो विषय आहे तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी सर्व माध्यमासाठी पहा, या पेपरचा दिनांक असणार आहे 13 ऑक्टोबर 2025 रोजी आणि दुसरीसाठी लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. वेळ असणार आहे 60 मिनिटे, 20 मार्काची लेखी परीक्षा, 10 मार्काची तोंडी परीक्षा. त्याचप्रमाणे तिसरी आणि चौथीसाठी देखील 90 मिनिटे वेळ असणार आहे, 30 मार्काची लेखी परीक्षा आणि 10 मार्काची तोंडी अशी एकूण 40 मार्क असणार आहेत. पाचवी आणि सहावीसाठी लेखी तोंडी परीक्षा असणार आहे, 90 मिनिटे वेळ असणार आहे, 40 गुण लेखीसाठी आणि 10 गुण तोंडीसाठी, एकूण 50 गुणाची परीक्षा असणार. आणि सातवी आठवीसाठी 2 तास म्हणजेच 120 मिनिटे असणार आहेत, 50 गुण हे लेखीसाठी आणि 10 गुण तोंडी असे एकूण 60 मार्काची परीक्षा असणार आहे. 10 ते 13 ऑक्टोबर 2025 दरम्यान जी आपण संकलित मूल्यमापन चाचणी 1 आयोजन करणार आहोत त्यासाठीचे विषय, त्यासाठी असणाऱ्या इयत्ता, त्यांची चाचणी कशा प्रकारे लेखी का तोंडी आहे, त्यांचा दिनांक, वेळ आणि लेखी परीक्षेसाठी किती वेळ असणार आहे, एकूण गुण किती असणार आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली आणि हे वेळापत्रक आपण समजून घेतलं. ही परीक्षा आयोजन करण्याचं जे आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपण सकाळ सत्रामध्ये किंवा दुपार सत्रामध्ये आपण आयोजन करायचं आहे, त्यासाठी मात्र आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रथम भाषा म्हणजे सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा त्या त्या दिवशीच लेखी परीक्षेनंतर आपल्याला वैयक्तिक स्वरूपात घ्यायची आहे आणि विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर ती आपण दुसऱ्या दिवशी देखील घेऊ शकतो. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी जी आपल्याला आयोजन करायची आहे एक, त्याच्या अंमलबजावणीबाबत या ठिकाणी काही सूचना आहेत, त्या सूचना देखील आपण समजून घ्यायच्या आहेत आणि आपण आपल्या शाळेमध्ये संकलित चाचणी क्रमांक 1चं आयोजन करायचं आहे. संकलित चाचणी 1 जे आपण आयोजन करणार आहोत आणि त्या चाचणीच्या ज्या पेपर असणार आहेत त्या अंदाजित आपल्याला 25 सप्टेंबर 2025 ते 5 ऑक्टोबर 2025च्या कालावधीमध्ये वितरित करण्यात येणार आहे. तसेच संकलित चाचणीचे आयोजन कशा प्रकारे करायचं आहे याबाबतची अधिक जर आपल्याला सूचना पाहिजे असेल तर www.maa.ac.in या वेबसाईटवर देखील आपल्याला परीक्षा संदर्भात सर्व सूचना मिळणार आणि उत्तर सूची जी आहे ते चाचणी ज्या दिवशी होणार आहे त्या पेपरची किंवा त्या प्रश्नपत्रिकेची चाचणी त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत. संकलित चाचणी 1च्या कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबतचं या ठिकाणी आपल्याला काही मार्गदर्शक सूचना दिल्या, त्या देखील आपण समजून घ्यायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समग्र शिक्षा प्रकल्पांतर्गत 2025-26 या शैक्षणिक वर्षातील नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे संकलित मूल्यांकन चाचणी 1चं आयोजन कशा प्रकारे करायचं आहे, त्याचा कालावधी काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे आपल्या सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.